नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो, इकडे आता देविकाची सकाळी साडेतीन वाजता थंड पाण्याने आंघोळ घालायची असते असं सांगितलं असतं. तिला तिच्या डोक्यावरून पाच थंड पाणी घालायचे असतं. तर यावरती देविका म्हणत असतात, नाही आई, खूप थंडी आहे बाहेर, मी नाही घेणार थंड पाणी. तर यावरती सासूबाई बोलतात, नाही, यामध्ये सांगितलं आहे म्हणल्यानं तुला करावंच लागणार आहे. तर ती बोलते, खरंच मला आता नाही करायचं, खूप बाहेर थंडी आहे, इतक्या थंडीमध्ये थंड पाणी कोण घेईल का अंगावरती, तुम्ही सांगा. तर यावरती निरूपा बोलते, व्रत करायचं ना, तुझ्या बाबांना बरं वाटून द्यायचं आहे ना, मग हे करावंच लागेल. तेवढ्या सत्या म्हणतो, मी येतो की घेऊन. फास्टमध्ये सत्या किचनमध्ये पळत जातो. मीरा त्याला थांबवत असते, अहो काय करताय तुम्ही? तर यावरती सत्या मात्र काय ऐकत नाही, त्याला आता बरोबर तिला धडा शिकवायचा असतो ना, तो आतमध्ये जातो आणि थंड पाणी म्हणजे ते नॉर्मल पाणी आणत नाही, तर सत्या ना थंड पाणी म्हणजे फ्रीजर फ्रीजमधल्या बाटल्या ओतून घेतो आणि इतकं थंड पाणी फ्रीज उघडल्या उघडल्या पूर्ण वाफा बाहेर येत असं इतकं थंड पाणी असते आणि ते फ्रीजमधल्या बाटल्या तो ओतून घेतो आणि बादली भरून ते पाणी घेऊन येतो. आता मात्र एवढी मोठी फजिती होणार आहे देविकाची, कारण की साधं नॉर्मल पाणी न आणता थंड पाणी म्हणजे अक्षरशः यांनी फ्रीजमधलं पाणी आणलेलं असते आणि तो पटपट पाणी घेऊन येतो बाहेर. त्यानंतर आता निरूपा म्हणत असते, पाच मिनटं थांब, जास्त दंगा करू नको, हळूहळू जरा बाकीचे सोसायटीतले उठतील, पाणी घालते मी थांब. असं करून ना ते बादली सत्या बाहेर नेऊन ठेवतो. सत्याने बादली बाहेर नेऊन ठेवली की निरूपा आता तिच्या अंगावर ते पाणी घालण्यासाठी निघालेली असते. आता आधी विचार करते, बापरे बाहेर तर खूप थंड आहे, जाऊ तर मी कसं, असं मनामध्ये विचार करते. पण आता तिच्याकडे पर्याय नसतो, व्रत तर करून घ्यायचं आहे ना पूर्ण, आपण पुढाकार नाही घेतला तर देविका काय करणार असा विचार करून ती बाहेर जाते. आणि बाहेर गेल्यानंतर ना पाणी थंड पाणी घ्यायसाठी वागते. जेव्हा ती थंड पाणी घेण्यासाठी बादलीमध्ये हात घालते ना, तेव्हा मात्र बादलीमध्ये हात घालण्या एवढं सुद्धा ते इतकं थंड पाणी असतं, अक्षरशः त्या तांब्याला धरूही वाटत नाही तिला, इतका तो तांब्याही थंड पडलेला असतो. आता मात्र जेव्हा ती आतमध्ये हात घालते पाणी घेण्यासाठी तेव्हा तिला असं वाटतं, बापरे इतकं थंड आहे, आणि तिच्या हातातून परत तांब्या परत बादलीत पडतो. आता मनातल्या मनात विचार करते, मी जर हिच्या अंगावर पाणी घालायला लागले की माझ्या अंगावर पण उडल, मला आणि थंडी वाजल. यात आणि चाप्टरपणा करते आणि असं म्हणते आता, ए मीरा इकडे तू, तू घाल तिच्या अंगावर पाणी. असं मीरावरती ढकलून रिकामी होते, स्वतःला वाचवत असते. तर मीरा म्हणते, मी मी कशाला? तर यावरती निरूपा बोलते, का घाल की, तू घातलंस तर तुला आणि त्याच्या बदली थोडंसं पुण्य लागेल, काय होते, कर की जरासं काम, असं म्हणते. आता कसं आहे, मीराला काय नाही म्हणता येत नसतं, शेवटी सासूनं काम सांगितलं म्हणलं ते नाही म्हणणारच नसते, काय थंडी वाजून दे ना न वाजून दे. त्यानंतर सत्याही तिला खुणवतं, बरं असून दे. त्यानंतर आता निरूपा मात्र स्वतःचं काम दुसऱ्यावर ढकलून रिकामी होते, स्वतःला थंडी वाजेल अंगावर पाणी उडेल म्हणून तेवढंसुद्धा ती घालायला तयार नसते. आणि आता मीरा मात्र तिथे जाते बाहेर, सासून सांगितलं म्हणून तिच्याकडे पर्यायच नसतो. आता मीरा त्यातलं पाणी घेत असते.
देविका मात्र खूप ओरडत असते, नको नाही नको नाही, पण तिचं काय कोणी ऐकत नसतं. सत्या मात्र म्हणत असतं, बापरे खरंच देविका चांगलं करतेस बरं का व्रत तू, असं म्हणत असतो. त्यानंतर आता मीरा बाहेर जाते आणि तिच्या तो डोक्यावरून थंड पाणी घालत असते. मीरा काही म्हणत नाही वगैरे, थंड आहे थंड आहे, पण ती आता त्यावरती तिच्या डोक्यावरती पाणी घालत असते. आणि पाणी घातल्यानंतर हुडहुड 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 हुडू मात्र देविका करत असते. तिला एवढी थंड वाजत असते, त्यात ते थंड पाणी तिच्या अंगावरती घातलं जात असतं. इकडे पंकज पण थोडासा लांब उभा राहिलेला असतो, स्वतःच्या अंगावरती ओढू नये म्हणून. आता मीरा हळूहळू एक एक तांबा घालत असते आणि आता तिची थंडी तर पहिलं तांब्या घातल्यापासूनच ती वाढलेली असते. त्यानंतर आता निरूपा बोलते, अगं मीरा पडदिशी वत की तिच्या अंगावरती, हळूहळू वतलीस तर तिला जास्त थंडी वाजतं. असं म्हटल्यानंतर मीरा पटकन तांब्या भरून वतते तर तिला जास्तच थंडी वाजते. आता मात्र देविकाची एवढी मोठी फजिती झालेली असते की काय बोलायलाच नको. असल्या थंडी गारठ्यात तिला मात्र थंड पाण्याने फ्रीजर फ्रीजमधल्या पाण्याने आंघोळ करायला लागली असते. इकडे रिया हे पाहून विचार करते, बापरे कशी करते कोणाष्टा देविका असल्या थंडीमध्ये, असं तिला ही आतमध्ये थंडी वाजत असते. आणि सासूने मात्र डोळे अक्षरशः मिटून घेतलेले असतात, कारण की गच्च भरलेल्या तांब्या ओतल्यानंतर काय झालं असेल तिला चांगलंच माहीत असतं. कारण की बादलीत हात घालताना सुद्धा ते एवढं थंड लागत असतं की त्यानंतर तिचं काय अवस्था झाली असेल या विचार करून सासूनं सुद्धा डोळं झाकलं होतं. त्यानंतर आता त्यांच्या अंगावरती पाणी घालून झालं. आता देविका आता आवरून आंघोळ वगैरे करून साडी घालून आता आलेली असते. आता पूजेची पुढच्या ह्याला तयारी झालेली असते चालून. त्यावरती आता निरूपा बोलते, चल आता ए हार काय झालं पंकज, हाराचं काय झालं? तर पंकज बोलतो, मला काय माहिती कुठला हार. त्यावरती बोलते, बरं ए मीरा तुझ्या दुकानातला असेल की हार, एखादा दे की हार असला तर, असं मीराला म्हणते. तर त्यावरती आपला सत्या बोलतो, अगं दे दे मीरा, ह्याचं पैसे मी देतो बरं का, काय होईल मी पैसे दिले तर मला पण थोडंसं पुण्य लागेल ना, असं बोलतं. त्यानंतर मीरा हार आणण्यासाठी जाते. आता सासूबाई म्हणतात, हार येईपर्यंत एक काम कर, तू ना देवाला हळदी कुंकू लावून घे. हळदी कुंकू लाव म्हटल्यानंतर ही शानी एवढी आहे की देवाला हळदी कुंकू लावल्यानंतर आपल्याला लावायचं असं ही काय तुझ्या डोक्यात नाही, फक्त देवाला हळदी कुंकू लावते. आता निरूपा विचार करते, हिला सांगत कुठं बसू, म्हणून निरूपा काय करते, स्वतःच उठून आपलं तिला पण हळदी कुंकू लावते. आनंद आता यानंतर पुढच्या पूजेला सुरुवात होणार असते. सत्या मात्र तिच्याकडे मस्तपैकी असा वाकून वाकून बघत असतो, कशी करते देविका, काय करते, मनातल्या मनात हसत असतं, त्याला खूप आनंद होत असतो. त्यानंतर आता निरूपा बोलते, चला आता पुढच्या पूजेला सुरुवात करूया. आता पूजा कशी कशी आहे, आता मी जे वाचते तुला कागद देते, बोलते तू वाच हे. तर यावरती देविका बोलते, नाही मला नाही जमणार वाचायला, तुमचं तुम्ही वाचा. तर यावरती निरूपा बोलते, ठीक आहे मी वाचते, माझ्या पाठीमागून तू म्हण, असं म्हणते. बरं आता आता आपण व्रताला सुरुवात करत आहोत, लक्ष देऊन ऐक, मी जे म्हणणार आहे त्यानुसार माझ्या पाठीमागून तू म्हणायचं आहेस, असं म्हणते. म्हण, घडला असेल पाप म्हणून करते जाप. तर त्यावरती देविका म्हणते, हो घडला असेल पाप म्हणून करते जाप.
जशी आकाशाला धरित्री तशी या पित्याची पुत्री. हे व्रत कठोर, चुकलं तर होईल नुकसान घोर. असं म्हणल्यानंतर बाकीचे म्हणतात वा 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 वा. तर यावरती निरूपा बोलते काय ही काय शेरोशायरी चालली आहे काय, काय तुमचं चाललंय, व्रत चाललंय ना, अजिबात तुम्ही तोंडातून शब्द काढायचा नाही, मी म्हणते तसं म्हण देविका. असं म्हणून आता देविकाला तिच्या पाठून ती आता पुढची गोष्ट म्हणायला लावत असते. नंतर पुढे निरूपा म्हणते म्हण पित्यासाठी धरलं व्रत कठोर. तर पित्यासाठी म्हणण्याऐवजी म्हणते पित्रांसाठी धरलं. तरी बोलते अगं पित्रांसाठी नाही, पित्र नसतात, पित्यासाठी म्हण, पित्यासाठी धरलं व्रत कठोर. त्यानंतर ही पाठीमागून म्हणते तसं पित्यासाठी धरलं व्रत कठोर. पुढं म्हण चुकलं तर होईल नुकसान घोर. त्यावरती देविका म्हणते चुकलं तर होईल नुकसान घोर. पुढं म्हण कधी केला असेल खोटेपणा तर वाकू शकतो पाठीचा कणा. असं म्हणल्यानंतर ती स्वतः अशी वाकून बसलेली असल्यानंतर निरूपा बोलते अगं तुझा कशाला पाठीचा कणा वाकवतेस तू, म्हणायचं नुसतं कधी केला असेल खोटेपणा तर वाकू शकेल पाठीचा कणा, तू ताठ बस आणि तू ताठ बसून म्हण असं तिला म्हणत असते. त्यानंतर मात्र पाठीमागून देविका म्हणत असते कधी केला असेल खोटेपणा तर वाकू शकेल पाठीचा कणा. पुढं म्हण असे होऊ नये म्हणूनच हे व्रत होऊन दे संपन्न असे म्हणा. असे म्हणा म्हणल्यानंतर बाकीचे घरातले म्हणतात हे व्रत होऊन दे संपन्न असे म्हणा. तर यावरती निरूपा बोलते अरे तुम्ही नाही म्हणायचं, तुमचं व्रत आहे का, तुमचं वडील आजार आहेत का, तिचं वडील आजार आहे तिला म्हणायचं आहे, तिचं तिला म्हणून दे, तुम्ही शांत बसा. त्यानंतर पुढे देविका म्हणते असं होऊ नये म्हणूनच हे व्रत होऊन दे संपन्न असे म्हणा. असं नंतर ती तिच्या पाठीमागून म्हणत असते. तर त्यामध्ये लिहिलेलं असतं की परदेशी पिता. त्यानंतर म्हणत असते त्यानंतर म्हणते परदेशी पिता म्हणजे हिला वाटतं की दारू पिणारे पिता. तर यामध्ये निरूपा म्हणत असते हे असं लिहिलं वे. तर यावरती बाबा म्हणत असते सत्याच्या अगं परदेशी म्हणजे बाहेर राहणार पिता. मग त्या म्हणते हां हां पुढचं म्हण, माझ्या पाठीमागून म्हण, परदेशी पिता नाही भेट कधी पित्याची. त्यानंतर मग पाठीमागून सेम वाक्य देविका म्हणते परदेशी पिता नाही भेट कधी पित्याची. पुढं म्हण पिता पुत्री व्रत करी शालन सगळ्या पापांची. आता मात्र देविकाला पाठीमागून म्हणण्याशिवाय काय पर्याय नसतो. ती म्हणते हो पिता पुत्र व्रत करी शालन सगळ्या पापांची. तर यावरती निरूपा म्हणतात सगळं ग पुत्री म्हण पुत्री काय म्हणतेस काय तू, नीट शब्द वापर आणि नीट उच्चार कर असं म्हणत असते. पुढं म्हण अशी झाली सुरुवात आता ह्या व्रताची, अशा पंचव्रताने सुधरेल पिताचे आरोग्य. असं चाललेलं असताना मीरा मात्र इकडे पाहत असते, कारण की खरंच ह्यांनी कसं देविकाचा बँड वाजवलेला आहे आणि काय तिची हालत करून टाकली आहे हे तिच्या लक्षात आलेलं असतं. आता देविका मात्र सासू म्हणेल निरूपा म्हणेल त्या पाठीमागून सगळ्या गोष्टी ती म्हणेल तशी म्हणत असते. काही गोष्टी चुकत असतात मध्येच, तर ती मध्येच पाठीमागे निरूपा एकही वाक्य एकही शब्द चुकून देत नसते आणि डबल डबल तिला ते म्हणायला लावत असते. आणि बाकीचे मध्ये बोलले की त्यांना म्हणत असते काय झाले, तुमचा बाजार आहे का, तिचा बाजार आहे ना, तिला करून दे, तिला म्हणून दे, असं करून तिलाच ते म्हणायला लावत असते. पुढे परत म्हणते म्हणा हे व्रत होऊन दे संपन्न. त्यानंतर पाठीमागे घरातल्यांनी म्हणतात म्हणा हे व्रत होऊन दे संपन्न. तर निरूपा म्हणते काय किती वेळ सांगायचं, तुम्ही म्हणायचं नाही, तिचं व्रत आहे ना तिला म्हणून दे, म्हणा हे व्रत होऊन दे संपन्न. त्यावरती मग आता देविका म्हणते म्हणा हे व्रत होऊन दे संपन्न.
आता मात्र निरूपानं जसं जसं सांगितलं होतं तसं आता देविकानं म्हणलं होतं. आता तिला असं वाटत असतं कधी हिचं बोलून संपायचं काय माहिती, अजून बोलतेच अजून सांगतेच. आणि मीरा मात्र सत्याकडे सारखे पाहत असते, कारण की खरंच ह्यांनी देविकासाठी काय करून ठेवलं काय माहिती. रिया पण जराशी बघत असते, कारण रियाला जरासा डाऊट असतो, खरंच हे सत्यादादांना करून आणले का काय, नक्की गुरुजी हाच आहे का काय असं वाटत असतं. पण मात्र आता कोणाचंच काय चाललेलं नसतं. निरूपा मात्र सांगत असते त्याप्रमाणे देविका म्हणत असते. आणि ते बंद मध्येच घरातले बोलत असतात, म्हणजे सगळ्यांचं नाही तुम्हाला सांगितलं नाही तुम्ही म्हणायचं नाही, व्रत तिचं आहे ना तिला म्हणून दे असं बोलत असते. आणि आता शेवटी पाहते काय तर सगळं झालेलं असतं म्हणून झालं. तर आता निरूपाही खुश झालेला आहे, कारण की आता तिलाही तिच्याकडून करून घ्यायचा त्रास होतच असतो ना. आता ती म्हणते हां झालं, आता व्रत संपन्न झालं. आता मग लगेच ती देविका म्हणते झालं ना झालं ना, आता मी उठते, आता मी आतमध्ये जाऊन झोपते असं म्हणते. तर त्यावरती ती बोलते अगं झालं म्हणजे हे वाचून झालं, अजून पुढचं आहे की असं म्हणल्यानंतर सत्याचे बाबा याच्यावर बापरे अजून काय तिला करायला लावणार आहे काय माहिती. तर यावरती निरूपा म्हणत असते अगं हे एवढंच झालं, अजून आहे की तुझ्या एकावन्न उठाबशा आहेत की तुझे जे केलेले पाप धुडून काढायचं ते एकावन्न उठबशा केला पाहिजे. एकावन्न उठाबशा म्हणल्यानंतर मात्र सगळे शॉक झालेले असतात, कारण की आता ही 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 काढणार का एकावन्न उठबशा. तर यावरती निरूपा म्हणते अगं तुझ्या बाबांना बरं वाटून द्यायचं आहे ना, मग काढल्या तर पाहिजेत ना तुला एकावन्न उठाबशा, असं करू नको. तर यावरती ती म्हणत असते आई मला नाही जमणार, असल्या थंडीमध्ये फरशी खूप थंड आहे, मी कशी एकावन्न उठाबशा काढू सांगा बघू, मला नाही काढता जमणार. तर यावरती ती बोलत असते नाही नाही केलं पाहिजे, तुझ्या वडिलांची तब्येतीसाठी आहे ना, तुला केलं पाहिजे. आता रिया मात्र सासूकडे बघत असते, आता काय काय हिला करायला लागणार आहे देवास ठाव. त्यावरती निरूपा बोलते काळजी करू नका, आता थोडंच राहिले ना, तर निम्मं तू व्रताला सुरुवात केलीस असं करून चालणार नाही, चल काढ बघू उठाबशा. त्यानंतर मात्र सगळे आता तिथे जागा करत असतात, पंकज सगळ्या वस्तू बाजूला वगैरे ठेवून तिथे जागा करतो. आता देविका मात्र एकावन्न उठाबशा काढणार असते आणि सुरुवात करते, एक दोन तीन म्हणलं ती नुसतं मान खालीवर खालीवर करत असते. तर यावरती सगळे बघून हसायला लागलेले असतात. तर निरूपा बोलते अगं काय देविका, अगं उठाबशा म्हणजे काय कशा तुला माहीत नसतात का, मानानं काय करतोयस उठाबशा, नीट उठाबशा काढ असं म्हणत असते. त्यावर ते देविका आता तिच्याकडे काय पर्यायच नाही, उठाबशा काढल्याशिवाय सासू काय आपल्याला सोडणार नाही हे तिच्या लक्षात आलं होतं. आणि आता सासू पण तोंड वाकडं करून म्हणते अगं देविका अशी कशाला करतेस गं, नीट काढ ना गं, असं करू नको, व्रत पूर्ण करायचं आहे ना तुला, नीट एकावन्न उठाबशा काढ का मानानं काढू नको असं म्हणते. त्यानंतर आता निरूपाने सांगितले म्हणजे देविकाला पर्यायच नसतो आणि देविकाच्या आता उठाबशा चालू झालेल्या असतात आणि पाठीमागून सगळे एक दोन असे मोजत असतात. एक दोन तीन म्हणलं की तिसऱ्या चौथ्यालाच ती आता कंटाळी असते. त्यावरती आता निरूपा म्हणते अगं काय झालं, थांबू नकोस की. त्यावरती देविका म्हणते अहो आई माझे खूप गुडघे दुखायला लागले, पाय दुखायला लागले, मला काय जमणार नाही अशी म्हणत असते. आता तिनं मधूनच उठाबशा बंद केल्या म्हणल्यानंतर आता निरूपा बोलते आता पहिल्यापासून करायला लागणार बघ तुला. तर यावरती मात्र सगळी बघायला लागले, आता पहिल्यापासून म्हणजे काय, हिला काय म्हणायचं आहे. तर यावरती निरूपा म्हणत असते अहो यात असं लिहिलं आहे तर आधी जर व्रत करणारे मध्ये जर थांबला तर त्याला पहिल्यापासून करावं लागणार आहे. आता हे मात्र ऐकल्यानंतर देविकेला आता चक्करच यायला लागले असते, हे काय आता डबल करायचं म्हणजे काय, मला नाही शक्य ते असं म्हणत असते. त्यानंतर मात्र तिला कळायला असतं काही जरी केल्याशिवाय तर आपल्याकडे आता पर्यायच नाही म्हणल्यानंतर ती आता करायला सुरुवात करते.
असं म्हणल्यानंतर सत्याची बागा पाहत राहिलेली असते, बापरे आता ही डबल आणि करणार का? पण निरूपाने सांगितलेलं असतं ह्यात गुरुजींनी लिहिलं आहे, आता मध्येच थांबलं की डबल करावं लागणार, कर बाय देविका नीट कर, पटपट कर, मध्ये काय तू थांबू नको असं म्हणत असते. आणि असं म्हणून तोंड खाली घालत असते. आणि तिला माहीत असतं आता देविकाला आपला पण खूप राग आला असेल, आपण तिला किती वेळ काढायला होता उठबशा. आता मात्र देविका मनाशी ठरवते, जाऊन तिकडे एकदा तरी एकदाशी मला काढलेच पाहिजेत काही जरी झालं तर, कारण ही सासू काय मला थांबवून देणार नाही. आता पंकज मात्र तिच्याकडे पाहून विचार करत असतो, बापरे आता ही बेबी मला सुटते सुट्टी देते का नाही काय माहिती, आता एवढं तिला त्रास झालाय, आता तिचं पाय गुडघं सगळं दुखायला लागलं असतील. देविका मात्र आता पटापटा जमल तशा आता एकावन्न उठ्या बशा काढत असते आणि आता खूप कंटाळून गेलेली असते, कारण की तिचे पाय एवढ्या थंडीत खूप दुखत असतात. त्यानंतर आता बोललं जातं की झाल्या एकावन्न उठ्या बशा झाल्या, आता चला तर तुला साष्टांग नमस्कार घालायचा आहे. ती बोलते तो कसा असतं मला काय माहीत नाही, मात्र आता पंकज दाखवतो कसा घालायचा आहे. सगळे बाजूला सरतात आणि तिला जागा करून देतात. आता ती मात्र म्हणत असती मला नाही खूप थंडी, खूप फरशी गार आहे, मी नाही साष्टांग नमस्कार घालणार, खूप गार आहे फरशी. त्यावरती सासूबाई म्हणतात अगं झालं ना एकदाच घालायचं आहे, सगळं संपते आता शेवट होतंय. त्यानंतर त्या सासूनं सांगितले म्हटल्यानंतर त्याकडे काही पर्यायच नसतो. आता ती साष्टांग नमस्कार घालते नसल्या गार फरशीमध्ये हात पाय पूर्ण पसरून साष्टांग नमस्कार घालते. खाली फरशीवरती काहीच नसतं आणि तिला खूप थंडी वाजत असते. त्यानंतर तिचा साष्टांग नमस्कार घालून झाल्यानंतर सासूबाई म्हणतात जरासं इकडे जरासं तिकडे असं वळायचं असतं, त्या पद्धतीने तू कर. आता ती करते. त्यानंतर मात्र आता झालं शेवटी आता ती उठते. आता साष्टांग नमस्कार घालून झाल्यानंतर सगळी जातात. त्यावरती आता सासूबाई जाताना सांगतात देविका एक काम कर, खाली बेडवर झोपू नको, चटई टाकून झोप आणि ना तुला चटई पंकज सर माझ्याबरोबर तुला चटई देते असं बोलून सगळे जातात. आणि आता तेवढ्यातच तिथे आपला सत्या येतो, बोलतो लाली पावडर काय आहे, सत्या is back असं करून ना तिला मस्तपैकी डायलॉग मारतो. आणि तिला आता खूप लक्षात आलं होतं की जसं आपण मीराला बोललो देविका एक बॅक, तसं आता सत्यानं मला हे केलं आहे, तिच्या लक्षामध्ये आलेलं असतं. आणि ती आता रागाने हार फेकून टाकते. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो काय, दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी सकाळी उठल्यानंतर आता बाहेर तिला बोलवलं असतं. आता म्हणते चला आता व्रताची नवीन सुरुवात. तर यावरती सत्या बोलत असतं आता बडबड बंद होणार. तर म्हणतात बाकीचे म्हणतात काय, तर ते सत्या बोलतात तसं नव्हे, मला म्हणायचं की व्रताची सुरुवात झाली असं मला म्हणायचं आहे. त्यानंतर आता ते बोलल्यानंतर आता त्याची व्रताची सुरुवात झाल्यानंतर आता पुढं काय करायचं आहे, तर सासूबाई म्हणतात आता एक काम कर, तिथे एक चौकोन काढ आणि चौकोन काढून त्यात रांगोळी काढायची आहे. मग चौकोन काढून रांगोळी काढायचं आहे म्हणल्यानंतर आता तिला असं वाटलं की काय नाही एवढा काय विषय नाही, चौकोन काढून फक्त रांगोळी तर काढायची आहे ना. तर मग ती म्हणते हा चौकोन काढायचं पण काय करायचं, शेणानं सारवायचं आहे आणि मग रांगोळी काढायचं आहे. असं बोलल्यानंतर मात्र देविका म्हणते काय शेणाने, ई मी नाही शेणाला हात, मला नाही आवडत शेणाला हात लावायला. असं म्हटल्यानंतर निरूपा बोलते मला तर कुठं आवडतं शेणाला हात लावायला, कुणाला आवडतं. तर यावरती देविका म्हणत असते जाऊन दे, आपल्या इथं शेण कुठं आहे आई, मी फक्त रांगोळी काढते. तर असं म्हणल्यानंतर निरूपा बोलते ती त्याची काळजी करू नको, मी सगळी सोय केली आहे, तिथं बघ शेजारी तुझ्यासाठी मी पिशवी शेण मागून घेतलं आहे, त्यांना काढायची आहे रांगोळी.
आता देविकाचं ते टाळणंसुद्धा काही सोपं झालं नव्हतं. आता काही जरी झालं तर तिला आता ती रांगोळी काढावीच लागणार असते. त्यानंतर आता निरूपा बोलते, मलाही आवडत नव्हतं शेण शेणाला हात लावायचा, पण माझ्याही सासूबाईने माझ्याकडनं सारवून घेतलं होतं. तसेच मी तुझी सासूबाई ना, त्यामुळे मी सांगाल तसं तुला करावं लागणार आहे. ते शेण घे आणि ते सारव आणि त्यावरती रांगोळी काढ, असं आता निरूपाने सांगितलं असतं देविकाला. आता देविकाला खरं अजिबात इच्छा नसते. देविका म्हणत असते, नाही मी नाही हात घालणार, माझे नेल्स खराब होतील. तर त्यावरती सासूबाई म्हणतात, अगं खराब कशाने होतात, नंतर धुवून टाकायचं, होतात की स्वच्छ, असं म्हणत असते. तर यावरती सत्या म्हणतो, अगं लाली पावडर कसं आहे, दुसऱ्यांच्या तोंडाला कशी लाली पावडर करतेच नाही, तसंच करायचं, एवढंच की त्याच्याऐवजी शेण वापरायचं, असं चेष्टा करत असतो. पंकज मात्र ते ऐकून थोडंसं जरा हसलेला असतो, कारण की तिची चेष्टा झालेली असते, पण गालात गालात मोठ्यानं नाही, कारण की देविका चिडेल ना शेवटी. आता सासूबाई म्हणतात, तुला कळाले ना, छानपैकी आवर पटकन नीट करायचं, आवरावर पटकन, लोकं बघतील सोसायटीतले, असं म्हणत असते आणि तिला आता काढायसाठी सांगत असते. आता तेवढ्यातच मीरा काय म्हणते, अहो सासूबाई तिला जर त्रास होणार असेल, तिला जर जमणार नसेल तर मी काढू का, तिला फक्त पूजा करून दे, असं म्हणत असते. असं म्हणल्यानंतर निरूपा तिच्याकडे बघते आणि सत्या तर तिला म्हणत असतो, अगं लाली पावडर एवढं काय अवघड नाही गं, सोपंच आहे, जमतंय की तुला. आता मात्र देविका म्हणत असते, नाही आई मला खरंच जमणार नाही, शेणाचं तेवढं राहून दे ना, बाकीचं सगळं मी करते, असं म्हणत असते. असं म्हणल्यानंतर आता मीरा जेव्हा म्हणते की सासूबाई जाऊन दे ना, मी देते ना काढून, तिला नाही जमणार आहे, मी सारवून देते, त्यानंतर तिनं फक्त पूजा करून दे, असं म्हणल्यानंतर मात्र इकडे सासूबाई म्हणते, ए गप गं तू, तुझं काय मधी मधी, तिचं व्रत आहे ना, तिला करायचं आहे, तू अजिबात काय करायचं नाही, तिचं तिला करून दे. असं म्हटल्यानंतर आता देविकाकडे काय पर्याय नाही. तिच्या लक्षात आलं आहे की मीरालाही काढून देत नाही सासू म्हणलं तर आपल्यालाच काढावं लागणार आहे, हा विचार करते. आणि आता मात्र ती सासूबाई ओरडल्यानंतर मीराही शांत बसलेली असते. आता तिच्याकडे मात्र सत्याचे बाबा पाहत असतात, खरंच या निरूपाने कसलं व काय करून ठेवलं आहे कुणास ठाऊक. मीराकडे पाहत असतात, बापरे मीराला एवढा त्रास देते तरीसुद्धा ही तिच्यासाठी करायला तयार आहे. आता मात्र सत्या बोलतो, काय नाही गं, कर सुरुवात कर, सोप्पं आहे, पंकज तू मदत करू लाग की तिला. आता मात्र तिने शेणामध्ये हात घालायचं धाडस करायचं असतंय, कारण की सासूनं सांगितलं म्हणल्यावर पर्याय नसतो. आता तोंड वाकडं करत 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 ठीक आहे मी करते असं करून ती खाली बसते. आता निरूपा तिला सांगत असते, त्या पिशवीतलं थोडंसं शेण घे, तो चौकोन काढ आणि त्या चौकोनामध्ये ते शेण थाप आणि त्यानंतर त्याच्यावरती रांगोळी काढ, असं सांगते. आता आपण नक्कीच आता एवढा इंटरेस्टिंग, एवढा ट्विस्ट, एवढा मजेदार आपण एपिसोड उद्या पाहणार आहे की आता सत्याने सांगितलं असते, अगं कर देविका, चल बस, कसं कसं होतंय. आणि पंकज बायकोला मदत करू लाग की, बघत काय बसलेस तू बबड्या, कळत नाही का बायकोला मदत करावी ते. आता देविकानं मात्र शेणामध्ये हात घातलेला आहे आणि ते शेण भाकरी थापल्यासारखी थापत आहे. त्यावर ती निरूपा म्हणते, अगं हे काय करतेस तू, भाकरी थापल्यासारखी काय थापतेस ती शेण, नीट जरासं सारव की. त्यानंतर देविकाला काही ते सारवता आले नसतं आणि ती थापत असते आणि त्याला पंकजला मदत कर म्हणल्यानंतर पंकजनं वरून पाणी घातलेलं असतं आणि त्याने वरून पाणी घातल्याबरोबर सगळं शेण आता देविकाच्या तोंडावरती उडलेलं असतं.
आता मात्र हे पाहून देविका खूप चिडलेली असते, कारण की तिच्या बेबीनं तोंडावरती त्याचे सगळं शेण थापलेलं असतं. आणि आता मात्र सत्याची आयडिया मस्त फर्स्ट क्लास चालू असते. देविकाला नीट शेण थापायला येत नसतं, तिनं अक्षरशः भाकरी केल्यासारखी ते थापलेलं असतं, सारवलेलं तर नसतं. सासूबाईंनी मात्र तोंड एवढं वाईट केलेलं असतं, अगं तुला कळत नाही का, भाकरी थापतीस का काय, शेण सारवायला सांगितले आणि भाकरी थापल्यासारखी काय करते, इतकं तोंड वाकडं करून ते बोलत असते. आणि जसं पंकजने वरून पाणी घातलं तसं तिच्या तोंडावर ते सगळं शेण उडल्यानंतर मात्र तिला पक उलटी आल्यासारखं झालेलं असतं, वासानं तिला गरगरत असतं. आता ही सगळी मजा बघण्यासाठी आपल्याला उद्याचा एपिसोड पाहावा लागणार आहे. कशा पद्धतीनं देविकानं शेण सारवण्याऐवजी भाकरी थापलेलं आहे, वरून पाणी घातल्यानं तिच्या तोंडावर ते सगळं शेण उडलेलं आहे. हे पाहून मात्र मीराने तोंड इतकं वाईट केलेलं आहे की बापरे, तिच्या तोंडावर ते शेण उडलं असं तिनं डोळेही झाकून घेतलेले आहे. आता आपण नक्कीच उद्याच्या भागामध्ये एपिसोडमध्ये एवढी मजा बघणार आहोत की देविकाचं शेण शेणानं कसं तोंड थापलेलं आहे, तिच्या तोंडावरती कसं शेण उडलेलं आहे. आता त्यानंतर एवढं होऊनही ती झालं, त्यानंतर आता जेवायला बसायला गेली आहे आणि डायरेक्ट जेवण जेवत असताना मात्र तिथं सत्यानं अडवलं आहे. सत्या बोलते, काय ही काय खायला लागली तू, असं बोलल्यानंतर सगळे जरासे शॉक होतात. त्यावरती रिया बोलते, अगं देविका हे कुठं तुला खायचं आहे, तुला तर बिना मिठाचं खायचं आहे ना, विदाऊट सॉल्ट खायचं आहे आणि सात्विक खायचं आहे, हे कसं तू खाऊ लागलीस, तुझं व्रत मोडेल की. आता मात्र सत्यानं तिच्या खाण्यावरती बंधन आणलेले आहे. ते पाहून आता देविकाचा नक्कीच पाळा चढला असणार आहे. आणि रियाने तिला आठवण करून दिली आहे की तुला मिठाचं कुठं खायचं आहे, बिना मिठाचं खायचं आहे. हे झाल्यानंतर आता देविकाची झाली आहे फजिती. त्यासाठी आपल्याला उद्याचा एपिसोड नक्कीच पाहावा लागणार आहे. हा एपिसोड इथं संपत आहे.